सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA LIFESTYLE या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्हाला सर्वांना माहीत आहे की सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गणेश चतुर्थी आहे आणि गणेश चतुर्थी आपण अगदी उत्साहाने आणि मोठ्या जल्लोषाने हिंदू धर्मामध्ये साजरी केली जाते. प्रत्येकजण आपल्या घरी गणपती बाप्पाची स्थापना करतात. तर मी तुम्हाला आपल्या ह्या व्हिडिओमध्ये हेच सांगणार आहे की गणपती बाप्पांची मूर्ती आपण जेव्हा पण आपल्या घरी आणतो, म्हणजेच विकत घेऊन जेव्हा घरी आणतो, तर ती मूर्ती कशा पद्धतीनं बघून घ्यावी किंवा त्या मूर्तीमध्ये कोणते फरक असतात जे आपल्या लक्षात येणे खूप गरजेचं असतं आणि ते सर्व लक्षात घेऊन आपण त्या पद्धतीनं गणपती बाप्पांची मूर्ती आपल्या घरी आणावी. तर ह्याविषयी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. सत्तावीस ऑगस्टा सत्तावीस ऑगस्टला गणेश चतुर्थी आहे आणि गणेश चतुर्थी म्हटल्यानंतर आपण सर्वजण अगदी उत्साहानं जल्लोषानं आपण गणपती बाप्पांची स्थापना ही आपल्या घरामध्ये करत असतो. विधिवत पूजाही करतो आणि स्थापनाही करतो. पण काही वेळेला काही गोष्टी लक्षात घेणं खूप गरजेचं असतं की आपण जेव्हा आपण गणपती बाप्पांची मूर्ती आपल्या घरी आणतो त्यावेळेला ती विकत घेताना त्यामध्ये काय बघून घ्यावे ह्याविषयी मी तुम्हाला सांगते. आपण ज्या वेळेला गणपती बाप्पांची मूर्ती घरी स्थापन करण्यासाठी मार्केटमध्ये किंवा बाहेर जेव्हा विकत आणायसाठी जातो त्यावेळेला कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्या. तर आता आपण घरी मूर्ती स्थापन करणार आहे तर ती मूर्ती एक ते दीड उंचीची मूर्ती आपण आपल्या घरी घेऊन यायची आहे आपल्याला. त्याच पद्धतीनं त्या मूर्तीमध्ये गणपती बाप्पांचे जे पुढचे दोन दात असतात त्यातला एक दात थोडासा तुटलेला असावा आणि दुसरा दात हा अख्खा अखंड असावा, अशी मूर्ती तुम्हाला बघून घ्यायची आहे. त्यानंतर मूर्ती ही मूर्तीला म्हणजे गणपती बाप्पांच्या मूर्तीला हे चार हात असावे, म्हणजे मूर्ती ही चतुर्भुज असावी. कारण मागचे जे दोन हात असतात ते दोन दोन हात हे शस्त्र ठेवण्यासाठी त्यांचे असतात. एका हातामध्ये त्यांच्या अंकुश असते आणि दुसऱ्या अशा हातामध्ये पाश असते. आणि पुढचे जे दोन हात असतात ते एक जो उजवा हात असतो तो गणपती बाप्पांना आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी जो उजवा हात असतो आणि डावा हात ह्या हातामध्ये गणपती बाप्पांना मोदक ठेवण्यासाठी थोडासा खोलगट बघून आपण घ्यावा. आणि जरी तुम्ही मोदक जरी म्हणजे तयारच मूर्तीमध्ये जर मोदक असेल तशी मूर्ती तुम्ही घेतली तरीसुद्धा चालू शकते. आता तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची की ज्या वेळेला तुम्ही मूर्ती घेता तेव्हा ती मूर्ती कधीही कोणत्याही प्राण्यावर बसलेली नसावी. म्हणजे कधी काय होतं की गणपती बाप्पांची मूर्ती आपण घेताना ती कोणत्या तरी प्राण्यावर किंवा कोणत्या तरी असं मोर किंवा कोणता पण प्राणी असतो त्याच्यावर बसलेली आपण ती मूर्ती घरी आणतो. पण हे चुकीचं आहे. तशी मूर्ती तुम्हाला घरी आणून पूजा करायची नाही. कारण काय होतं, ज्या वेळेला आपण अशी मूर्ती घरी घेऊन येतो ना त्यावेळेला त्या मूर्तीसोबतच तो जो कोणता पण प्राणी असो, ज्या प्राण्यावर आपले गणपती बाप्पा विराजमान झालेले असतात तो जो प्राणी असतो त्या प्राण्याची सुद्धा पूजा ही गणपती बाप्पांसोबत होते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरली जाते. त्यामुळे हे चुकीचं आहे. या गोष्टी नक्कीच लक्षात ठेवा की गणपती बाप्पांची मूर्ती ही तुम्हाला गणपती बाप्पांच्या प्रतिमेतच आणायची आहे, ती कोणत्याही प्राण्याच्या प्राण्यावर विराजमान झालेली मूर्ती आपल्याला घरी आणायची नाही. आता त्यानंतर आता गणपती बाप्पांची मूर्ती ही आपण कधी स्वामींच्या प्रतिमेमध्ये किंवा साईबाबांच्या प्रतिमेमध्ये किंवा गणपती बाप्पा, पार्वती, महादेव हे सर्वांसोबत सुद्धा असते बघा. तशी पण मूर्ती आपण घरी आणून पूजा वगैरे करतो, पण तसं करायचं नाही. गणपती बाप्पांची मूर्ती ही आपल्याला गणपती बाप्पांसारखीच आणि जी त्यांची प्रतिमा असते तशीच आणून आपल्याला आपल्या घरामध्ये स्थापन करायची आहे आणि त्यांची पूजा करायची. ह्याचं कारण मी तुम्हाला तर त्यामुळं काय होतं की आपण आवड म्हणून ह्या सर्व गोष्टी करत असतो, पण ह्या गोष्टी खूप चुकीच्या आहेत. ज्या वेळेला आपले गणपती बाप्पा घरी येतात त्यावेळेला आपल्याला गणपती बाप्पांच्या प्रतिमेतलीच मूर्ती आपल्या घरामध्ये स्थापन करायची आहे आणि फक्त ते सिंहासनावर बसलेले व्यवस्थित त्यांचं जे काही कोणता पण पाट असतो त्याच्यावर बसलेली मूर्ती असते बा गणपती बाप्पांची, अशा पद्धतीनंच तुम्हाला ती साधी मूर्ती घरी व्यवस्थित आणायची आहे. पण तुम्हाला कोणत्याही देवासोबत किंवा कोणत्याही आपल्या स्वामींच्या सोबत की स्वामींच्या प्रतिमेतली, साईबाबांच्या प्रतिमेतली आणि जे मी तुम्हाला सांगणार महादेव, पार्वती यांच्यासोबतची मूर्ती आपल्याला घेऊ नका, कारण ह्यांच्या गणपती बाप्पांसोबत सुद्धा ह्या देवांची सुद्धा विसर्जन त्या दिवशी होत असते. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी लक्षात घ्या. आता तुम्हाला दुसरी गोष्ट सांगते की गणपती बाप्पांची मूर्ती आपण जेव्हा विकत घेतो, म्हणजे तुम्ही एखाद्या शॉपमध्ये जाता किंवा मार्केटमध्ये जेव्हा आपण गणपती बाप्पा आणायला जातो त्यावेळेला एक गोष्ट लक्षात ठेवा की गणपती बाप्पांचे डोळे हे बोलके असावेत, चेहरा हसरा असावा आणि त्यानुसार तुम्ही ती मूर्ती घेऊ शकता. आणि दुसरी गोष्ट अशी की गणपती बाप्पांसोबत तुम्हाला उंदीर मामासुद्धा असावा, ही मूर्ती तुम्ही बघून घ्या, कारण उंदीर हे गणपती बाप्पांचं वाहन आहे आणि ज्या वेळेला गणपती बाप्पा येत असतात आपल्याकडं त्यावेळेला ते हुंदरावरूनच येत असतात असं म्हणतात पहिल्यापासून. त्यामुळं तुम्ही नक्कीच उंदीर आहे का नाही हे सुद्धा चेक चेक म्हणजे तपासून घ्या आणि तशीच मूर्ती तुमच्या घरी आणा. आता त्यानंतर गणपती बाप्पांनी लाल, केशरी, हिरवे हे पितांबर धारण केलेले असावं. अशी छानपैकी तुम्ही मूर्ती तुमच्या घरी घेऊन या. मूर्ती छोटी असली आणि मूर्ती मोठी असली तरीसुद्धा काही महत्त्वाचं नाही एवढं, कारण गणपती बाप्पा हे सर्व एकच असतात. ते फक्त एवढंच बघतात की आपण किती श्रद्धेनं त्यांचं पूजन करतो आणि किती श्रद्धेनं त्यांना आप आपल्या घरी आणतो. तर त्यानंतर तुम्हाला ही मूर्ती आपल्या घरी आणायची आहे आणि गण गणेश चतुर्थी दिवशी मूर्ती जेव्हा तुम्ही घरी घेऊन येणार त्याच मूर्तीसोबत गणोबासुद्धा असतो आणि तुम्हाला सर्वांना माहीत आहे की गणोबा, उंदीर मामा आणि आपले गणपती बाप्पा जे छानपैकी सुंदर अशी मूर्ती तुम्ही तुमच्या घरी नक्कीच घेऊन या गणेश चतुर्थी दिवशी. आणि तुम्हाला एक सांगते की ज्यावेळेला आपण ती मूर्ती घरी घेऊन येत असतो त्यावेळेला ती मूर्तीचा चेहरा म्हणजे आपल्या गणपती बाप्पांचा चेहरा हा एका फडक्याने झाकलेला असतो आणि ज्यावेळेला आपण गणपती बाप्पांना आपल्या घराजवळ प्रवेशद्वाराजवळ घेऊन येतो त्यावेळेला तो त्यांच्या चेहऱ्यावरचं ते कापड आपल्याला काढायचं असतं आणि त्यानंतर त्यानंतर त्यांची पूजा करायची आणि त्यानंतर गणपती बाप्पा जेव्हा घरात आणता त्यावेळेला तुम्हाला उजवा पाय आपल्या घरामध्ये टाकायचा आहे आणि त्यानंतर ती मूर्ती आपल्या सर्व घरामध्ये थोडी फिरवायची आणि नंतर तुमच्या जागेवर म्हणजे गणपती बाप्पांसाठी तुम्ही जे डेकोरेशन तुमच्या घरामध्ये केलं असतं त्या जागेवरती स्वस्तिक काढून त्याच्यावर हळदी कुंकू टाकून आपल्या गणपती बाप्पांना तिथे आपण विराजमान करायचं आहे. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी नक्कीच लक्षात ठेवून मूर्ती घ्या. मूर्ती छोटी जरी आणली तरीसुद्धा चालेल, फक्त ही सेवा बघतात आणि गणपती बाप्पा फक्त आपला भाव आणि भक्तीच बघत असतात. तर त्या पद्धतीनं मी तुम्हाला ह्या ज्या काय गोष्टी होत्या त्या गोष्टी ह्या व्हिडिओमार्फत सांगण्याचा प्रयत्न केला. मी ज्या मी जे तुम्हाला आता सांगितलं म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती कशा पद्धतीनं घरी आणायची, तर असे व्हिडिओ भरपूर आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, पण मी तुम्हाला जेवढ्या सोप्या भाषेत सांगता येईल तेवढ्याच सोप्या भाषेत ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्ही जेव्हा पण गणपती बाप्पांना आणायला जाणार तेव्हा ह्या गोष्टी नक्कीच लक्षात ठेवा आणि तेव्हा आपल्या घरी मूर्ती घेऊन या. तर तुम्हा तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.